काही नाही, मला वाटलं लई झाडं पडले असतील पावसानी. काही नाही, एवढं एखादं अर्ध झाड वाकेली फक्त.
हा एखादा अर्ध वाकेले.
हा कुठं मुडं कुठं मुडं
काय त्याला मिरच्या ना फिरच्या नाहीच तरी का मग ख- खर्च करायला लवित आणि जिथं नाही ते मग कुठं मिरच्या आहेत त्याला.
मिरच्या ना फिरच्या. अगं या मिरच्याच्या भरोश्यावर तर मी आता पुढचं नियोजन करणार आहे म्हणे. मिरच्या का फिरच्या?
हा तुम्ही सारे नियोजनच करीता, ते घर गळू राहिले मरणाचं, त्या म- पत्र्याला एमसील बिमसील आणा.
अगं मग पावसाळा आहे, गळणारच ना घर आता.
आ मग निदान त्याला काही एमसील बिमसील आणून त्याला चिटकावा.
कुठं पात्र्याला एमसीला खर्च करीत बसती, आता बंगलाच बांधून डायरेक्ट.
हा पत्रे तर नाही बदलणं झालं तुमच्याच्याने इतक्या दिवसात, आणि म्हणे बंगला बांधू.
आणि
मागून येऊन दादा बाबाचं घराचं काम निम्म झालंय.
जसं तुला या घराची सवयच नाही, तुझ्या घरी काय लय मोठा बंगला होता काय? हा
आज सवय नव्हती पण माझ्या आई बापाला वाटलं निदान अं, तिकडं तर काढलंच भिकार पण इकडं चांगलं होईल, पण इकडं तर काही नाही, इकडं त्याच्यापेक्षा जास्त भिकार पण आहे दिस.
भिकार पण त्याच्यापेक्षा.
हा
अगं एक दिवस नवीन लग्न झालं तुझ्या घरी आलो मी, अगं रात्री एवढा एवढा पाऊस झाला तर साऱ्या घरातून लोंढा, सकाळी तर गटरीपाशी जाऊन उठलो मी.
हा ते नका काढू, जरा लोकांचं ज्ञान घ्या.
हा
ते सचिन भाऊनी मागून येऊन घर बांधलंय,
तुला तर येऊन जाऊन नुसतं याचं त्याची बराबरीच लागती भो.
मग याची त्याची बरोबरीने मग स्वतःच्या कष्टाने करावं काही. त्या मिरच्यावर अन याच्यावर काही केलं का? याच्यावर हे करतो त्याच्यावर ते करतो, त्याच्या जोडीला काही करावं दुसरं.
अगं मग याचे एक दिवस याच्या टोक झाला का आपण बंगला बांधू. हे काय एवढं एवढं बांधू राहिलो आपण, चार एकरात बंगला बांधून टाकू, याचं काय घेऊन बसली तू?
हा झालं.
हा म्हणे सचिन भाऊ बंगला बांधू राहिले, हे बंगला बांधू राहिले.
हा आ, ते जाऊन दे मरून द्या.
हा
आता हे न- झालं का मिरच्या पाहून, चला जाता जाता तेवढं बंगला पाहून येऊ त्यांचा.
कोणाचा?
त्यांनी लय दिवस झाले मला बोलिले पण जाणंच व्हाय ना मा.
मी नाही यायला मोकळं, कोण जाईन तिथे त्याच्या बड्या बड्या बाता ऐकायला, हे असं केलं आणि ते तसं केलं, कोण ऐकून घेईन?
कोण जाईन? हा जळाता लोकावरून काय मग स्वतःच्यानी काही होत नाही तर जळाता.
जळाता जळायला काय प्रॉपर्टी वाया चालली त्यांची म्हणे जळाता.
आणि मग मग पाहिलं जायला काय तुम्हाला लय येऊ राहिलं.
अगं मग पाहायला काय जायचं त्याच्यात, बंगल्यावानी बंगला बांधू राहिले, मिस्त्री कामं करीत काय बाबा बांधू राहिला काय बंगला?
मग बाबा बाई, आ, वेगळं काय तर राहत.
काय वेगळं काय ते राहत. जाय तुला जायचं तर मी नाही यायला मोकळं.
हा
हे याच्यातलं गबाळ दिलं का काढायचं सोडून आणि बंगला पाहायला चला आणि हे पाहायला चला,
मग तुम्हाला काय काम आहे, घ्या ना काढून.
घ्या ना काढून.
हा मी चालले घरी.
आणि तुला काय करायचंय घरी?
हा.
ये गबाळ काढू लाग म्हणे घरी चालले, हे रे म्हणे घरी चालले.
होय, अरे बाहेर ये ना.
काय हो?
अरे घर बांधायची तर लय हाऊस तुला. आता तिथं पाणी बिनी मारायचं, ते इटा तुकडे बिकडे उचलायचे.
हा, तुम्हाला नव्हते का हाऊस?
हा,
तुम्हाला नव्हती हाऊस?
अरे मला बी होती, मग नुसते घरातले काम घर.
मग तुम्ही तर म्हणे इथं असं आहे बघ, रूम बांधू तिथं, आमकं करू तिथं, फलानं करू. ना आता
अरे पण मग आता करावं लागेल ना, मग चल ना मग तिकडे यायचं नाही.
मग मला घरातले काम राहते, तुम्हाला दुसरं काय नाही राहत, तुम्ही करायचं ना मग तोपर्यंत.
काय घरातले घरातले काम.
मग
अरे दुपारी ना तर कोमल वहिनी ते येणार आहे.
कोणी सांगितलं त्यांना या म्हणून पाहिलं?
मी सांगितलं होतं.
कशाला सांगायचं त्यांना?
काय झालं?
त्यांना ते किती गरजा ते दुसऱ्यावर काय म्हणायचं त्यांना?
अरे काय अरे जळते म्हणून तर सांगायचंय त्यांना, माहितीये का?
उलट आशांना सांगू नये.
अरे उलट अशांना सांगावं लागत. पाय त्यांना मी मुद्दाम बोलवलंय आता घर पाहायला या म्हणलं. आता पाय तिथं आल्यावर ते कसे करतात, हे इकडे बांधायचं होतं, आमकं करायचं होतं, पाय ते कसे जळत येत.
तुम्ही अश- तुम्ही असेच करीता, असेच करीता नाही तरी तुम्ही.
हा अरे मग अशाला सांगावं लागत उलट. चला आवर मग. हा
अहो मला घरातलं आहे तोपर्यंत तुम्ही जा कुठं, मग मी येते ना दुपारी मागून.
काय दुपारी येशील का लवकर? पण
हा मी येईन. तुमची झाली एक झोप, आता चालले तुम्ही.
झोप झाली मग आता पुन्हा काय करणार आहे? आता पाणी बिनी मारायला मग आज जायचं आता लाईट आली.
पण मला अजून घरातलंच आवरायचंय ना मग.
हा आवर मग घरातलं, पण ये लवकर मग दुपारी.
हा हा मी येते, तुम्ही जा कुठं.
हा
हे मिरच्यातलं गबाळ काढू संध्याकाळी. आणि मला जायचंय म्हणल्यावर मी जातच असते, तुम्हाला माहिती.
हा.
तुम्हाला यायचं ते नाही तर नका येऊ, मी चालले.
ए बाया तर लय आगा आहे. ए थांब, जाऊ दे मोर दे, येऊ पाहून परत म्हणायला होईन बाबा एकटा बाबा बाबा जळतो म्हणून आला नाही.
चला मग.
जाऊ द्या पाहणं होईन त्या नेटाने आज जजमेंट येतं बंगला कसा बांधायचा काय बांधायचा. चाल म्हणजे काय हे करायचं ते करायचं, चल लवकर आता.
ते शर्ट तर घाला.
हा, ते काय तिथं घेतो ना घालून.
आयला काय राड आहे भाऊ ह्यो, काय गजन बिजन. हो हे गजन यायचे कोपी की. हा
तिकडे कामात आहे ना ते.
हा कामाचे मग इकडे काऊन फेकून दिले?
कामातच आहे ते. आमची काढलं होतं ना तिथून आम्ही.
बरं बरं ते इकडे टाकून द्या. काय ते मोजे न ते उलशेक खराब झाले, मोजे फेकून देते बाई.
इथंच आहे का?
आणि मग
हा इथं दिसतंय बरं का, बरंच मोठं बांधलं ग.
मग आता दोन लेकरं आहे, त्यांच्या हिशोबाने बांधावं लागत.
हा तुझं लेकर आहे, त्यांना लावला सासरवाडीने हातभार. माझ्या सासरवाडीला हातभार लावा म्हणलं तर ते दुसराच हातभार लावी मला.
हा चला, तुम्ही तर याच्यात याच्यात भरोशावर बसा.
हा
ते आहे ना हे जळ कुठे आलं काय? बरं झालं आलं.
काय राड आहे बाई हो.
काय बाळासाहेब मग काय करते इथं?
इकडे आहे का तुम्ही? मी तिकडंच पाहू राहिलो तुम्हाला.
लक्ष ठेवला आता नाही इथं.
बांध बांधायचं थोडं मोठं बांधायचं ना.
मोठं तुम्हाला आतमध्ये गेल्यावर कळेल कसं आहे.
हा हायला.
मग
लयच राड आहे हो पण.
राडा म्हणजे
नाही नाही म्हणता चांगला माल काढला हो तुम्ही सचिन भाऊ.
अहो, चांगला माल म्हणजे आमच्या वडिलांकडे लय जुना माल होता पडेल.
जुना माल याच्या आधी नाही काढला कधी?
आणि मग याच्या आधी नाही काढला त्यांनी, बरोबर टायमाला काढलाय.
आणि असं का कोणता माल होता त्यांच्याकडं?
अहो ते तिकडे होते, बाहेर देशात होते ते.
देशात होते का देशीत होते?
अहो देशीत काय ते देशात होते, हे पाहिलं का तिकडून आणलंय.
कुत्रा
आणि मग
मग आता घरा पुढे लागन ना राखण, असे कुणी बी येतात मग धरायला नको का?
अहो कुत्र नाही, सिंबा म्हणा त्याला, कुत्र म्हणलं राग येत.
सिंबा
मग साडेचार लाख रुपयाचं कुत्र आहे ते.
आयला साडेचार लाख रुपये लागत इथं गल्लीमध्ये मरणाची हिंडत कुत्रे.
अहो ते कुत्र एक गल्लीमध्ये हिंडणार हे पहा ना.
ते
आयला
पहा
गल्लीतलं नाही, ते देशी कुत्र आहे ते,
मग
काय देशी कुत्रे हे
विदेशी.
अहो आता अहो आता त्यांनी सहाशे रुपयाचं मटण खाल्लंय बोकड्याचं.
वर काय लोळून राहिलंय तिथं, म्हणजे देशी कुत्रे विदेशी कुत्रे. बोकड्याचं आणि तुम्ही कोंबडीचं खाता त्याला बोकड्याच खाऊ घालू राहिले का?
आणि मग ते असं खात नाही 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 आता नाही खात. हे बा त्याला मटण बिटन माहिती आहे का?
त्याचं खाणं वेगळं राहत जरा.
नाही पण असं काय मनात नाही बरं राहिलं, पण असं घरी एवढं बांधून म्या
अहो चला ना, तुम्हाला आतमध्ये दाखवतो ना कसं कसं काय काय सोय.
काय पाहायचं बाहेर दिसू राहिलंय नाही.
अहो वर गेलं ते लई स्विमिंग पूल आणि बिमिंग पूल आणि सगळं इथं.
हा
आणि मग हे इकडं स्विमिंग पूल आहे.
बाबा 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 बाबा
डायरेक्ट घरावर गेलं की वर उड्या टाकायच्या.
आठ आठ दिवस आंघोळी करीत नव्हती नाही स्विमिंग पूल बांधून राहिली.
अहो पण अंग मोकळं होतं.
काय मोकळं होत झालं का रे भाऊ तुझं?
मग अहो आतमध्ये चला ना.
इथं कुठं लगेच घरात चला ना आतमध्ये पाहू ना.
अगं हे बल्ल्या बिल्ल्या कुठं मध्ये जाती?
अहो चला, काय नाही होत, तुम्हाला दाखवतो आतमध्ये.
तुम्ही लय जसे दांडगे दुंडगे तुम्हाला जाता नाही यायचं.
हा
कुठून ना घुसले मुंगीवानी तरी आतमध्ये जात.
काय वाईटा घे भो.
चला चला, तुमचे बा डोळे फाकायला बसले.
चला चला. हे हे काय इथं पुढं
अहो हे इथं आहे ना, हे पोचे आहे.
वरचे इथं चौपाळा येणार आहे का?
मग इथं चोपाळा. अहो मग इथं तर असं झुलायचं मस्त बाकी.
दोघे नवरा बायको आईला भारी वा.
हा मग
अहो म्हणजे आपली पडवी
आपण बी काढणार आहे बंगला बांधायला आता.
एक गडी राहणार इथं.
पडवी नाही राहत का पडवी तस तस.
हा पडवी
हा पडवी वरची म्हणते बाई.
पडवी पोचे म्हणते याला. हा
आता बंगला बांधायला काढणार आता चार एकरामध्ये असा बंगला बांधितो ना आता पहा तुम्ही.
अहो सारा तुम्हाला सव्वा गुंठा आणि चार एकरामध्ये कुठं बांधिता? चला आतमध्ये.
अहो घेऊन बांधणार आहे जागा.
कवा घ्यायचे कवा बांधायचे बाळासाहेब, तवर जगलं तर बाहेर कधी माणूस.
त्याच्यातच मिरच्या आणि त्याच्यातच कपाशी करू करू येड लागत.
ये बा,
आणि हे हे काय एवढं मोठं दरवाजा आहे एवढा मोठा काय आला?
अहो दरवाजा आहे. मग अहो एवढा मोठा म्हणजे अहो एवढा जाड जरी माणूस आला ना तरी आतमध्ये शिरला पाहिजे.
काय ना तुम्हाला आतमध्ये आलो आपण दरवाजा आहे म्हणून.
सगळे थोडी तुमच्या वाणी वाळेले. चला आतमध्ये.
त्यांचं गणगोत लय मोठं आहे, एक खट्टीच येतं सारं.
मग
असं आहे का?
मग
चार चार माणसं जरी आले ना सगळे शिरले पाहिजे घरात.
मी म्हणलं इटा वाचाय करता एवढा मोठा केला काय तू?
हा इटा वाचाय करता.
हा मला वाटलं इटा वाचाय करता केला काय.
चला पुढं दाखवतो तुम्हाला आता.
आई भो
या इकडे बाळासाहेब.
काय या इकडे इथं बल्ल्यातून चालता येणार काय व्हायना या इकडे काय दाखिता.
बाबा आता इथून तुम्हाला सगळं दाखवतो. अहो इकडे एक रूम आहे, एक रूम आहे.
इकडं रूम आहे का? इकडं काय बटर खाना?
बटर खाना आहे तो. हा
अहो किचन आहे किचन.
अरे किचन आहे ना मग बटर खाना म्हणजे जसं काय रोज पंक्ती बसायची यांची इथं.
अहो किती जण येऊन दे ना, कितक्या जण बसतील.
आता मोठे लोक झाले त्यांच्यावर बोलावं लागत जरा.
आबा इथे एक वर एक बांधायची.
हा हा
इथून वर गेला का पाहुणे रावळे आले ना, आबा वर बसायचं. बियर बियर वर सगळा माल राहणार,
आणि हे काय सचिन भाऊ हे हे
थंड बिंड. हा ही रूम आहे रे, संडास बाथरूम आहे.
एवढं?
एवढं मोठं आता काय झोपून आगायचं का त्याच्यामध्ये?
मग एवढं मोठं लागत. अहो बाळासाहेब झोपून तुडा ते ते नवीन आहे ते सगळं सगळं ऑटोमॅटिक आहे तिथं.
अहो त्याच्यात ते दुसरं राहत ते दुसरं दुसरं बाथरूम.
ऑटोमॅटिक आहे.
हा हे इकडे बाथरूम आहे, नुसतं बटन दाबलं ना
हा हात धुवायला एक पंप, तोंड धुवायला एक पंप असं राहत तिथं.
या या बाथरूम मध्ये नुसतं बटन दाबलं का हे असे कपडे घालून जायचं, आंघोळ होऊन कपड्याला इस्त्री बिस्त्री होऊन डायरेक्ट बाहेर निघायचं.
हा हा इस्त्री बिस्त्री
अहो सगळं मग झटपट, टाइम नाही ना.
आई, आपल्याला बी असंच बांधायचं. मला तर लयच आवडलं बाई, असंच बांधायचं.
अगे कुठं असं बांधायचं एखाद्या दिवशी जादा तापलं निघायचं वर पळून माणूस.
अहो सेन्सर आहे त्याला.
सेन्सर आहे.
मग
माणूस पाहून असन ते बारीक माणूस हाडकं सगळं बाहेर गेलं असन.
अहो वहिनी हा बा जादा जादा माणसं जर असले कपडे काढायचे पाणी घ्यायचं किती वेळ लागत.
हा
नुसते गेले आतमध्ये का आले बाहेर, गेले का आले बाहेर.
हे असं कुठं राहतं काय आपलं? बरं हे भारी आपलं हिटर बटन तापलं का पाणी तापलं का कळतं किती तापलं काय तापलं.
अहो ते कळत नाही तर लय भारी आहे, तुम्हाला नंतर कळल.
तुमचे कधी बी आहे ना गरीबच विचार राहणार, तुम्ही श्रीमंतावानी विचारच नाही करायचे कधी.
अहो केवढं आहे ते,
यायला पण असं मनात नाही भरून राहिलं बा.
मनात काय भरता आता वर.
पाहिलंच नाही ना कधी, त्याच्यामुळे मनात कधी भरल.
हा स्लॅब पडायचा वाटत आहे
अहो अजून किती काम राहिलं, अजून सत्तर ऐंशी लाख रुपयाचं काम राहिलंय त्याचं.
सत्तर ऐंशी.
आणि मग हे काय,
मी म्हणलं असं तीस चाळीस हजार रुपयात इकडे तिकडे तिकडे करायचं असेल.
अहो पाच पन्नास हजार रुपयाचे या मिस्त्रींनी वडापाव खाल्ले आणि तुमच्याकडून तीस चाळीस हजार रुपये राहिले.
पाय आता पाच पन्नास हजार रुपयाचे वडापाव खाल्ले मी ना.
आणि मग
आणि मग आता एवढं काम वर गेलं म्हणल्यावर मिस्त्री काय एक मिस्त्रीच काम असेल का मग?
खायला लागत ते.
हो
हा यायचं इकडे पाहिजे तुम्हाला आणखीन?
मिस्त्रीच किती असेल?
चला हो
या वर या.
काय वर काय खाली काय सारखंच आहे ना आता.
या ना दाखवतो ना तुम्हाला.
काय दाखवी आता पाहिले ना कटळा आला इकडे हिंडू हिंडू.
सचिन भाऊ माणूस काही दिसेना, त्या कुठे गेल्या?
खायचा कटा ती ना साडी आणायला गेली, तीन दिवस झाले नगरमध्ये.
साडे आणायला?
हा आणि मग
तीन दिवस तीन दिवसापासून काय करत नगरमध्ये?
पसंत नसन पडत बाळासाहेब.
हा
काय पहिले इथं श्रीरामपूरला गेल्यावर कोणती साडी घेऊन यायची ना, आता त्यांना पसंत पडणार साड्या. तुम्ही एक सांगू राहिले.
बायां बायांचं कसं राहतं बाळासाहेब, तुम्हाला काय कळत?
घरभरणीला भारी भारी साडी घ्यायची असं नाही का नाही मग?
मग नाही नाही, अहो पाहुण्या रावळ्याला म्हणजे पाहुण्या रावळ्याला बी घ्यायची.
आणि पाहुण्या रावळ्याला
आता तुम्ही आले ना दोघं जण,
हा
हा
यांना घ्यायची चार पाच हजार रुपये साडी.
चार
अहो मग एवढं भारी घर बांधलं याच्यावर हे अशी काय प्लाउड ठोकले? स्लॅब टाकायचा ना
स्लॅब मग याच्यावर टाकायचा आता.
याच्यावर टाकायचं आहे का?
मग
मी म्हणलं हे प्लाउड ठोकले काय, मी आपले पत्रे बरे घरावरची.
इकडे स्विमिंग
ते काय पत्र आहे का म्हणून तसे ते काहीतरी असं.
बरं का बाळासाहेब, इथं वर आहे ना एक खाली स्विमिंग पूल, एक वर स्विमिंग पूल.
हा काय स्विमिंग पूलचं करायचंय आपलं, बांधलीने आंघोळ करायची मस्त.
अहो अंग मोकळं होत.
काय अंग मोकळं वाड्याला जायचं ना आंघोळीला.
मग वाड्याच्या पाण्याचा लय वास येतो.
काय वास येतो एवढे दिवस त्याच पाण्याने आंघोळ केली आपण.
बाळासाहेब
पाहिलं का ते वरती स्विमिंग पूल करून राहिले म्हणल्यावर खाली थेंब पाणी नाही यायचा.
हा
आमच्या इथं काल नुसतं बुरबुर झाली तर सारे कोरडी भाजी केली तर तिचा रस्सा झाला फार. यांनी त्या याला असं हे सुद्धा लावायला नाही आणलं पत्र्याला.
ते मला माहिती आहे बाळासाहेबाची स्वभाव कसा आहे.
हा सरळ सरळ लोंढा घरी
आता बांधायचंय आपल्याला बी.
काय ते बाळासाहेब असं बांधू शकत नाही बाळासाहेब
घरात.
काय अहो तुम्ही आपला बांगला पहा फक्त, आता असा बांगला बांधितो ना तुम्हाला कळेल मग आपला बांगला कसा आहे काय.
तुम्ही. ए चला मला ना पेमेंट करायचंय.
दोन दिवसापासून ते
पेमेंट करायचा
हा
कपडे वाळी ते मी वल्ले झालेले आहे, तर त्याच्यात ऊन नाही काहीच नाही, कोबट वास सुटलाय असा.
पेमेंट हो चला, पोर आहे ना पैसे मोजू राहिले, पेमेंट करायचंय मला. दुपारपासून मोजू राहिले.
जा तुम्ही, आलो आम्ही वर चक्कर मारतो, या तुम्ही.
हा वरच्या करा इकडे इकडे नका काही उचलू नका. आणि इकडे इकडे म्हणजे नीट जा हळूच, अजून कामात चालू आहे बरं का.
हा हा जा बरं बरं.
पोर आहे ना दुपार झाले त्याचे पैसे मोजू राहिले, त्यांचं पेमेंट करावं लागेल ना.
हा
हा पेमेंट मग
हा
हा हा
बाजारात राहतो लोकाला.
मग दोन तीन कट्टे पडेल होते.
याच्यासाठी इकडे येत नव्हतं. बाबाची नुसत्या मोठ्या मोठ्या गप्पा ऐकावं लागायच्या माहिती का? शिदा स्विमिंग पूल करायचा आणि तिथं स्विमिंग पूल करायचा, वड्यामध्ये लुळू लुळू आंघोळ करायचा.
मोठे मोठे अहो
हा म्हणे काय
जे आहे ते खरं खरं सांगत आहे, तुमच्या नाही जरा जळून दूर घेत.
काय मला ते शंका आहे राव, एवढं मोठं कसं काय बांधलं काय नाही बाबांनी?
कस काय म्हणजे त्यांनी थोडं बांधलं, मिस्त्रीन बांधलं ते.
हा अगं मिस्त्रीनी बांधलं पण एवढा पैसा कुठून आला? सोपं आहे का एवढं बांधणं? हा
कुठून आलं म्हणजे असं उलसर तू वावर शिवर इकलं तू होता हो. मग आवर राहिलाच काय, इकायचं का नाही इकायचं का?
आपण कायचं का वावर? अगं मग बांधायचा कसा? एवढा पैसा काय सोपा आहे का? म्हणे काय बा बांधायचा. चाल, याच्यामुळे इकडे येत नव्हतो मी.
हा डोका डोका असलं तर सारं होत.
मक्कार चव घालायला आणलं मला. हा अरे चव घातली मग इथे येऊन हे बांधायचं आणि ते बांधायचं, चव ना जाऊ. चाल
तुम्हाला ऐकचं आधी म्हणे चौ घातली
हो बाळासाहेब, काय नाही बाबा जाईना कडे या खंडामाला आहे ना आपण याला नाही फेकलेत. या खंडामाला त्याच्यात एक जर मिस्त्रीने जर घोडा लावला ना, महिन्यापासून पैसे नाही दिलेले त्यांना. हा ना बाबा जाईना काय डोक्याला नाक ताण केला गाड्या. चला तवर आहे ना आपण आहे ना वाप आता इथून चला निघून काय काय ना.
गेला काय ना बाबा? इकडे काय करू राहिला? हो सचिन भाऊ, तिकडे काय करू राहिले कोपऱ्यामध्ये?
काय हो? अहो, हे इकडे हे गजा गुजा पडलेलं पाहतोय.
गज बिज इकडे गज आहे, तिकडे काय करू राहिले
हा हे मिस्त्री कुणीकडे फिकिते.
तुम्ही? तर म्हणे पेमेंट करायचं, पेमेंट करायचं म्हणे ना.
हा करायचं ना.
म्हणलं मोजू बिजू लागायला थांबलो असतो.
अहो, आताच पोरांनी मशीन आणलंय.
मशीन आणला मग मी थांबवतो, मग मोजू बिजू लागायला आहे की नाही?
हा
या इकडे तुम्ही.
रबल बिबल लावायला राहू नाही यांना. एवढीच एखाद दोन नोटी आल्या आले आपल्याकडे.
अहो अहो आता आहे ना पोरांनी नवीन मशीन आणलंय, पैसे मोजायचे डायरेक्ट रबर बिबर टाचणी बिचणी लावून बंडल बाहेर पडतोय.
नवीन
अगं बाय.
आपण त्यांना काय बंडलचे बंडल द्यायचे का? मोजून तर द्यावं लागेल ना काहीतरी.
एवढं मोठं काय म्हणलं बंडल द्यावं लागतं मोजायला कोणाला टाईम आहे.
मी थांबलो असतो थोडा वेळ मग.
बाळासाहेब नाही नाही जा तुम्ही आता.
हा जाऊ
हा येतो मी. हा
जातो, मला मेडिकलमध्ये जावं लागेल, डोक्याच्या गोळ्या घ्यायच्यात.
काय डोकं उठलं काय?
मग आता काय नाही थोडे कणकण चालली होती.
हा जा मग काय हे आबळ लय आलंय.
जातो मी आता. हा ए चाल ना आता, काय झालं नाही तुझं अजून?
हा चला ना.
जा परत मोटरसायकलवर तुम्ही आबळ पाऊस बिऊस येईल.
हा चाल.
हा
हा लोकांचं बघ.
का सोडून यायला पोरांना?
नाही नाही जातो जातो.
जा मग.
हा
डोक्याच्या गोळ्या घ्यावं लागेल मला. एवढं माणूस एवढं मोठमोठ्या गप्पा मारून राहिला नुसते.
हा घ्यायचं ना. तरी लोकांचं पाहून या माणसाला कधी आनंद झालाय म्हणून आज व्हायचा, ते डोकंच दुखणार या माणसाचं.
चाल तिचा पाय निघा ना बा.
हा आले आले. हा.